श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आजचा अनुभव आपण ऐकूया. तर अक्कलकोट पासून काही अंतरावर मैदांगी नावाचे एक गाव आहे आणि तिथे एक जेलर पोलीस होता. तो कैद्यांवर लक्ष ठेवण्याचं काम करत होता आणि त्या जेलर पोलीस काही दिवसच राहिले होते रिटायर होण्यासाठी. आणि तो मनातली मनात विचार करत होता की आता मी रिटायर झाल्याच्या नंतर मी माझं आयुष्य खूप मजेत घालीन, मी स्वामी सेवा करीन. कारण तो जेलर पोलीस स्वामी भक्त होता. तो जातीने मुसलमान होता पण तो स्वामी भक्त होता. तर मग त्यांनी मनात विचार केला होता की मी आता खूप स्वामींची सेवा करीन आणि माझं इथून पुढचं आयुष्य सगळं मजेत घालीन. असा विचार केल्याच्या नंतर एके दिवशी अचानक एक कैदी त्यांना कमी दिसला. कारण सगळे कैदी मोजले, त्याच्यामध्ये एक कैदी त्यांना कमी दिसला. सगळीकडे खूप शोधाशोध केली पण तो कैदी काही सापडला नाही. रात्रभर जेलर पोलिसनी त्यांना खूप शोधण्याचा प्रयत्न केला पण तो काही सापडला नाही. आता हे जेलर पोलीसला खूप टेन्शन आलं होतं की आता आपण काय करावे, हा जर कैदी सापडला नाही तर आपल्यावर कारवाई होईल आणि आपलं याच्यात पूर्ण आपलं सगळं याच्यातच जाईल की आपल्याला आता पैसे सुद्धा रिटायरमेंटला मिळणार नाही, आपल्यावर केस होईल. हा त्याच्यामध्ये खूप डोक्यामध्ये टेन्शन आलं. आणि मग त्यांनी स्वामी समर्थ महाराजांना नवस केला की जर हा जर कैदी सापडला तर मी लगेच राजीनामा देईन आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा करीन. त्यांनी मनातली मनात नवस केला आणि नवस केल्याच्या नंतर मग तो असा टेन्शनमध्येच बसला होता. तर सकाळी काही पोलीस लोकांनी त्या कैद्याला घेऊन आले आणि मग त्यांना विचारलं की हा तुम्हाला कुठे सापडला, तर त्यांनी सांगितलं की जिथं आपण खोदकाम करत होतो त्या खोदकामामध्ये हा कैदी सापडला. तर त्या कैद्याला विचारलं की तुला एवढी संधी होती तरी तू का नाही गेलास पळून, तुला तर रात्रभर खूप लांब पर्यंत पळता आला तर तरी तू का नाही गेला. असं विचारल्यानंतर तो कैदी म्हणला की मी खूप सारा प्रयत्न केला की पळून जाण्याचा, पण मी ज्यावेळेस बाहेर येत होतो त्यावेळेस एक व्यक्ती तिथं होता आणि मी बाहेर येताच तो मला काठीने मारत होता, त्याच्यामुळे मला कुठेही पळून जाता नाही आलं. तर जेलर पोलीसच्या ताबडतोब लक्षात आलं हे की दुसरे तिसरे कोणी नसून स्वामी समर्थ महाराजच आहे. तर मग त्यांनी लगेच ताबडतोब राजीनामा दिला आणि अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू लागले. स्वामी समर्थ महाराजांच्या तिथं त्यांनी 8 ते 15 दिवस घातले. तर मग स्वामींनी त्यांना त्यांच्या पादुका दिल्या आणि सांगितले की तू तिथं जाऊन याची सेवा कर आणि ज्यांना गरजवंतांना ज्यांना हे असेल काही प्रॉब्लेम दुखणं वगैरे काही असेल तर त्यांना तू मदत कर. असं सांगितल्याच्या नंतर मग तो जेलर पोलीस पादुका घेऊन घरी आले. तर त्याच्या घरच्यांना ते काही आवडलं नाही. त्यांनी सांगितलं की तू एकतर घरात राहा नाहीतर मग पादुका स्वामींना वापस दे, कारण हे आपल्या घरात चालणार नाही. त्यांनी घरच्यांनी त्याला पूर्ण विरोध केला. तर मग जेलर पोलीसनी घर सोडलं पण पादुका सोडल्या नाही. तो एका पडक्या वाड्यामध्ये राहू लागला. तिथे गेल्याच्या नंतर ज्यांना काही अडचणी आहेत, ज्यांना काही दुखतं वगैरे, गोरगरिबांची तो मदत करू लागला. एखादा आजारी व्यक्ती आला तर तो पादुका खालची माती त्यांच्या कपाळाला लावायचा आणि त्या मातीने देखील त्या आजारी व्यक्तीला फरक पडायचा. हळूहळू करता करता त्या जेलर पोलीसची चर्चा खूप लांबपर्यंत गेली आणि मग लोक काही दक्षिणा त्यांना द्यायचे आणि त्याच्यामुळे मग त्याच्याकडे थोडीफार संपत्ती सुद्धा जमा झाली. हे ज्यावेळी त्याच्या घरच्यांना कळालं त्यावेळी त्याच्या घरच्यांनी त्याला मानासहित घरी आणलं आणि ज्या काही संपत्ती त्याच्याकडे गोळा झाली होती त्या संपत्तीमधूनच त्याला एक चांगला वाडा बांधून दिला आणि लोक त्या जेलर पोलीसला पीर बाबा म्हणूनही ओळखू लागले. त्याच्या पादुका, स्वामींच्या पादुकानेच गोरगरिबांना मदत होऊ लागली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.